Happy new year सगळ्यांना. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. तर आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या घरी. मी आणि माझी हानी बनी, माऊ, माय, माझ्या दोन्ही छान छान गोड गोड अशा बेबी, सर्वजण निघालेले आहोत आज मस्त असे घरी. त्याआधी आम्ही आलेले आहोत माईच्या घरी, आमच्या मामाच्या घरी. तर हे बघा, मस्त असे शेळीचे पिल्ले घरी ठेवलेले आहेत आणि बाकीच्या शेळ्या गेलेल्या आहेत माळाला चरायला. आणि आमच्या मामाचं नवीन घराचं बांधकाम चालू आहे, तर ते कित कुठपर्यंत आले, आमच्या माऊच्या लग्नापर्यंत होते की नाही ते बघितलं तर नाही होत, कारण का आमच्या माऊचं या महिन्यातच लग्न आहे. शेवटी एका महिन्यानंतर आम्ही परत येणार आहोत मामाच्या गावाला. आम्ही माऊला सोबत घेऊन गेलेले आहोत तिच्या लग्नाची shopping करण्यासाठी आणि काही shopping आम्हाला पण करायची आहे. नाव फक्त माऊचं, गाव आमचं पण. तर मस्त हे बघा, माईच्या गावाहून जाताना किती सारे झाडं आहेत. आणि हे पोहोचलो आम्ही खरेदी करायला मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आल्याच्यानंतर आधी आम्ही ठरवलं की पहिले घ्यायची नवरीची खरेदी करायची. एकाच माऊची आज करायची आणि बाकीच्यांची झाली तर करायची, नाही तर ती तशीच राहू द्यायची. खूप साऱ्या साड्या इथं होत्या, खूप व्हरायटी, वेगवेगळ्या व्हरायटी आम्ही बघत होतो. खूप साड्या बघून बघून काही साड्या सिलेक्ट केल्या आणि त्याच्यातल्या पण मग नवरीला तेवढ्याच आम्ही वेगळ्या सिलेक्ट केल्या. साड्यांची खरेदी केल्याच्या नंतर आम्ही गेलेले आहोत मस्त नवरीसाठी चप्पल घेण्यासाठी. तिथं गेल्याच्या नंतर आमची किया ही अशी पसारा काढत होती. नवरीचीच चप्पल घ्यायची होती, पण तरीही आम्ही तिघीही बहिणींनी चप्पल घेतल्या आणि नंतर गेलो केक घेण्यासाठी. केक घ्यायला बाकी बच्चा कंपनी पण आली होती, पण त्यांना सर्वांना गाडीतच बसून ठेवलं आणि आम्हीच केक घेऊन परत घरी जायला निघालो. गाडीमध्ये किया भेटल्याच्या नंतर सर्व बच्चे कंपनी खूप सारा धिंगाणा आणि मस्ती करत होते. घरी पोहोचल्याच्या नंतर मस्त असा जेवणाचा बेत तयार होता. मस्त पनीरची भाजी, भजे, पोळ्या, वरण भात सर्व काही असं तयारच मामींनी ठेवलं होतं. आधी सर्वांनी केली पेटपूजा आणि नंतर केलं मामाच्या बड्डेचं celebration. मामेचा हा बघा अवतार, मेकअप नव्हता म्हणून काहीच केलं आवरलं नव्हतं म्हणून मामींना सगळे हसत होते. रात्री सगळ्यांनी खूप साऱ्या गप्पा मारून सकाळी उद्या परत ज्यांना त्यांना ज्यांच्या त्यांच्या कामावर परत जायचं होतं. त्यामुळं जाण्याआधी एकदा मस्त गा आम्ही जे लावले होते शे छतावर पूर्ण भाजीपाला काय काय लावलं ते बघण्यासाठी आम्ही, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये आम्ही सर्वजण घरी होतो तेव्हा खूप सारा भाजीपाला छतावर लावायचो. आता त्यांची कंडिशन काय आहे हे बघण्यासाठी मी पहिले जेव्हा जेव्हा घरी आले तेव्हा तेव्हा सगळं काय काय आहे काय काय नाही ते बघण्यासाठी छतावर जातो. पण सध्या इथे अशी अवस्था झाली कारण का आमच्या मामा मामींना गावाकडं शेती बघायला जावं लागते आणि घरचे इथं जे लावलेलं आहे त्यांना काही व्यवस्थित ठेवणं होत नाही, पण तरी जे त्यांना जमल तेव्हा जसं होईल तसं ते व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करतात. हे खाली भरपूर भाजीपाला लावलेला आहे. ते सगळं बघ गेल्याच्यानंतर माऊला सोडण्यासाठी आम्ही परत निघालेले आहोत. माऊला सोडलं आणि तिथे गेल्याच्यानंतर किया मस्त हर्रा कोको तिच्या सगळ्यांना बाय बाय हाय हाय करत होती. माऊला सोडून आम्ही परत पुढं निघायचं होतं, पण कियाला माऊला वापस सोडायचं नव्हतं आणि आम्हाला तसंही परत एका महिन्यानंतर यायचंच होतं लग्नासाठी. आणि इथून पुढं निघाल्यावर मामा मामींना पण शेताला जाण्यासाठी शेत तिकडं सोडलं आणि यावर्षी मस्त वर्षाचा पहिला दिवस खूप छान असा गेला.